Hi guys, welcome to my new vlog. आज मला भूमिकन्या सन्मानची चला तर चला जाऊया.
कितवीला आहेस तू?
दुसरीला.
शिक्षक म्हणजे टीचर. तुझ्या टीचरचं नाव सांग.
लीला डोंगरे मॅम.
तू मराठीमध्ये का ब्लॉग बनवते?
मी मराठी आहे.
तुझे फेवरेट टीचर कोण आहे?
मराठी मॅम. काय आता आम्ही मोकल्या हॉलला पोचले, तर चला आपली जाऊया. बाबा, एवढा मोठा. आता सन्मान आहे. आम्ही तर टायमावर आलो, पण अजून पब्लिक दिसत नाहीये. हे बघा गाईज, बघा किती सुंदर सुंदर ड्रॉइंग बनवलेलं आहे. जय श्रीराम. तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर दीदीचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. कुठलाही कार्यक्रम सुरू व्हायचा म्हणजे सर्वप्रथम गणेश वंदना असते.
गणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धितः बल्लाळस्तु विनायक महडे चिंतामणी थेऊरे लेण्याद्रो गिरिजात्मजस्तु वरदो विघ्नेश्वरस्योदरे ग्रामे रांजण संस्थितो गणपते कुर्यात् सदा मङ्गलम्.
कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
तेजस पाटील यांनी आमंत्रित केलं होतं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हा आपल्या नगरीतील आपल्या भूमिकन्यांचं सन्मान करण्याचा आहे. एकदा ज्या सन्मान करणाऱ्या भूमिकन्या आहेत त्यांच्यासाठी जोरदार. मी अभिनेता, निवेदक आणि स्टँडअप कॉमेडियन आजच्या कार्यक्रमाचं निवेदन इथे स्वीकारतोय. पण निवेदन
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री सरस्वती मातेच्या चरणी साकडं घालून या कार्यक्रमाची सुरुवात आपण करीत आहोत. आतुरता आहे हा नारी शक्ती खऱ्या अर्थानं सन्मान सोहळा, भूमिकन्याचा सन्मान आपण करीत आहोत आणि त्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन या सगळ्या मान्यवरांच्या हस्ते होते. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसत्या नाती, आणि त्याच नात्यातून पक्षी उडावं घेऊन दिव्य शक्ती. आणि हीच दिव्य शक्ती तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाची आहे, शुभेच्छांची आहे. आणि म्हणूनच आपल्या आराध्य देवतेला पहिलं साकडं घालून उद्घाटन आणि प्रतिमा पूजन करीत आहोत.
गणपती बाप्पा! अखंड महाराष्ट्राचे, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि आपली आगरी कोळ्यांची माय एकविरा माऊली, तिला माझा साष्टांग नमस्कार. आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आपले सर्व हे मान्यवर, या सर्व मान्यवरांच्या चरणी माझा साष्टांग नमस्कार. आज आपण पोलीस, वकील, डॉक्टर, अगदी अगदी शाळेत शिकणारी आज आदिवासी समाजातील एक मुलगी आहे, जिचा 10वीला पहिला नंबर आला. साई येथील आदिवासी शाळेत आहे. मीनाक्षी, उभी राहा. ही आहे आदिवासी समाजातील मुलगी. शाळेमध्ये 10वीला पहिला नंबर आला. आता ती 11वीला सायन्स मध्ये शिकते. मुलींना, छोट्या छोट्या मुलींना सुद्धा आपण सन्मान केले. बरेचसे लोक बोलतात, अरे भूमिकन्या हा मोठ्यांना देत आहे, मग छोट्या छोट्यांना पण का देत आहे? त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे. त्या छोट्या जरी असल्या तर त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे का त्यांच्या नावाने त्यांच्या आई वडिलांना ओळखतात. त्यांच्या गावात त्यांचे खूप सारे फॅन फॉलोअर्स आहेत. त्याच्यामध्ये छोटीशी लास्टला बसलेली एक छोटी मुलगी आहे.
ती सुद्धा भूमी कन्या सन्मान प्राप्त आहे, कारण की ती या वयात जर लोकांसमोर जाते तर ती अजून मोठी झाल्यानंतर किती पुढे जाईल आणि ती अभिनेत्री बनू शकते. आणि अपेक्षा आहे की आपल्या समाजातील अभिनेत्या बनाव्यात आणि अभिनेते सुद्धा बनावे.
विनंती करेन सन्माननीय गायक, कलाकार, अभिनेता आणि अनेक गोष्टीमध्ये पारंगत असलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि आजच्या एकविरा कला संस्थेअंतर्गत भूमिकन्या सन्मान सोहळा ज्यांनी आयोजित केला आहे ते म्हणजेच तेजसदादा पाटील यांना विनंती करेन की त्यांनी थोडक्यात या कार्यक्रमाची प्रस्तावना करायची आहे. मी आमंत्रित करतोय तेजस पाटील यांना. एका अपेक्षित असतात तसेच मान्यवर व्यक्ती अपेक्षित असतात. हे कार्यक्रमाची उंची एका आपल्या कामावर प्रेम करणारी ही मंडळी आपल्या पदानं कार्यरत असलेले शेकाप उरण तालुका अध्यक्ष सन्माननीय सीमा घरत यांचा देखील, सोमनाथजी कोळी यांचा देखील आपण सत्कार करत आहोत. टाळ्यांचा जल्लोष झाला पाहिजे मंडळी. आता कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं मजा येणार आहे. तुमची साथ हवी आहे, ती म्हणजेच टाळ्यांच्या स्वरूपात असणार आहे. तालुका अध्यक्ष शिवसेना पेणहून इथे उपस्थित सन्माननीय रुपेश पाटील यांचं देखील आदरातिथ्य आपण करत आहोत. युट्यूबवर झळकत असणारे युट्यूब स्टार अक्का साहेब यांना देखील आपण सन्मानित करीत आहोत. सन्माननीय आत्ता देखील युट्यूबर म्हणून ज्यांची ओळख आहे विक्रांतजी पाटील यांना देखील आपण सन्मानित करत आहोत. त्यांनी पुढे यायचं आहे. युट्यूबवर अनेक प्रकारच्या रील्स, अनेक स्टोरीज, त्यासोबतच शॉर्ट फिल्म्सच्या माध्यमातून प्रसिद्ध असलेले आणि सोबतच या मान त्यांना मिळालेले आम्हाला अभिमान आहे. चारुशिला घरत यांच्या हस्ते आपण सन्मानित करत आहोत. भूमिकन्या 2024 सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. कुमारी प्राची हरिचंद्र ठाकूर. पुढील सन्मान मूर्ती आहे सौ प्रज्ञा जितेकर, प्रज्ञा जितेकर दापोलीहून पनवेल आमंत्रित करतोय. ज्वेलरी आर्टचे शिक्षण घेऊन इतरांना कमी फी मध्ये शिकवून स्वतः ज्वेलरीचा व्यवसाय सुरू केला, याचा आम्हाला अभिमानालाच हवाय. म्हणून सौ प्रज्ञा जितेकर दापोली पनवेल सन्मानित करत आहोत. सन्माननीय चारुशिला घरत यांच्या हस्ते. हा, पाच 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 चालतील.
जोरदार टाळ्या मंडळी. पुढील सन्मान मूर्ती आहे सन्माननीय नीता पाटील, आगरी कोळी रेसिपी क्वीन, भिवंडीहून इथे उपस्थित. आपण आगरी कोळी रेसिपी पाककला पद्धतीनं व्हिडिओच्या माध्यमातून घराघरात पोहोचवली याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणूनच भूमिकन्या 2024 या पुरस्कारानं आपण आज सन्मानित करत आहोत. तो सन्मान तुम्ही स्वीकारायचा आहे. सन्मान्य सीमा घरत यांना विनंती करेन की त्यांच्या हस्ते सन्मानित करायचं आहे. पुन्हा या स्त्रीचा अभिमान असावा. नक्कीच स्त्री ही प्रेमळ आणि दयाळू असं व्यक्तिमत्व असतं, पण काटेकोरपणे काम करत असताना अशा व्यवसायात किंवा अशा कामामध्ये आपल्याला कठोरही राहावं लागतं, ज्यात आपल्याला नियम आणि अटी शिकवण्याचं काम करावं लागतं. ते म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल इंदू शंकर भोईर यांना देखील आपण सन्मानित करत आहोत. भातान पनवेल रायगडहून इथे उपस्थित. आपण शासकीय सेवेमध्ये कार्यरत आहात. पोलीस सेवा या शासकीय सेवेत रुजू होऊन समाजासाठी आदर्श बनला. चिमुकलं असं म्हणायला हरकत नाही, ही मुलगी आहे आणि या लहान मुलीनं आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे. पुढील सन्मान होईल रुपेश पाटील यांच्या हस्ते. सन्माननीय रुपेशजी पाटील, तुम्ही सन्मान करायचा आहे. कुमारी आराध्या राकेश भोईर, वाशीगाव, नवी मुंबई. बाल कलाकार म्हणून यूट्यूब, इंस्टाग्रामच्या माध्यमातून घराघरात पोचण्यात ज्यांनी यश मिळवलं त्याचा आपल्याला अभिमान आहे आणि यासाठीच भूमिकन्या 2024 या सन्मानानं सन्मानित करण्याचा योग जुळून आलेला आहे. तो सन्मान तिनं स्वीकारायचा आहे. कुमारी आराध्या राकेश भोईर, वाशीगाव, नवी मुंबई. पुढील सन्मान मूर्ती आहे सौ सीमा अलंकार घरत, जासई उरण. मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात उत्तम कामगिरी करून तसेच नवी अग्रोली बेलापूर नवी मुंबईहून उपस्थित आहेत. कुमारी एंजल सोमनाथ म्हात्रे यांना देखील सन्मानित करतोय. बालवयातच अनेक लघुचित्रपट आणि अल्बममध्ये काम करणारी आणि अभिनय क्षेत्रात आपल्या कलेचा ठसा उमटवणारी ही सुकन्या भूमिकन्या म्हणून 2024 सन्मानित करीत आहोत. तो सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे. पुढील सन्मान मूर्ती सौ अवनी पाटील, डोंबिवलीहून इथे उपस्थित आहेत. अवनी पाटील, आपण ढवलगीत या पारंपरिक प्रथेला व कलेला उत्तम रीतीने जोपासण्याचं काम केलं. आपल्या कलेचा प्रचार व आपल्या संस्कृतीचा गोडवा कायम ठेवण्याचं काम तुम्ही केलं याचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणूनच 2024 भूमिकन्या या सन्मानानं सन्मानित करतोय. तो सन्मान करणार. पुढील सन्मान मूर्ती आहे भक्ती पाटील, चिरनेरहून इथे उपस्थित आहेत.
टाळ्या वाजवा काय?
यूट्यूब आणि इंस्टाग्राम या माध्यमातून अनेक व्हिडिओमध्ये काम केलेलं आहे.
मी सन्माननीय राणे साहेबांना विनंती करेन, त्यांनी सन्मान करायचा आहे. यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून अनेक व्हिडिओमध्ये काम केलेलं आहे, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम केलं आणि म्हणूनच आपल्याला अभिमान आहे, म्हणून सन्मानित करतोय भूमिकन्या 2024 या सन्मानाने. सन्माननीय सीमा घरत यांच्या हस्ते पुढील सन्मान दिला जाणार आहे. पुढे चालवणाऱ्या या कुमारी स्वरगंधा सोमनाथ कोळी यांना सन्मानित करतोय भूमिकन्या 2024. स्वप्नाली म्हात्रे यांच्या हस्ते आपण सन्मानित करत आहोत भूमिकन्या 2024 कुमारी स्वरगंधा सोमनाथ कोळी. सन्माननीय साक्षी विनायक गावण, आवरे उरण, मेकअप आर्टिस्ट या क्षेत्रात अनेक वर्ष काम करत आहेत, अनेक मुलांना प्रशिक्षण देत आहेत, त्याचा अभिमान आहे, त्यांचा सन्मान होणार आहे. पुढील सन्मान मंत्री आहेत.
तुम्ही जर बघा, इंटरनॅशनल लेवलची मेकअप आर्टिस्ट आहे आपल्या समाजात.
दादाने खाणीतून हिरे शोधण्याचं काम केले आणि त्यांना सन्मानित करत आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.